सी I टीचा कोर्स केला. बी एची मुलगी काहीच केलेलं नाही, पण बी ए तीन वर्ष जास्त शिकली आणि दोघी इंटरव्ह्यूला गेल्या. कोणाला घेतील? कसं काय? तिथं बी ए कम्प्युटरचं स्किल नॉलेज म्हणजे काय? कौशल्य, कौशल्य शिक्षण. कम्प्युटरचं शिक्षण म्हणजे कौशल्य शिक्षण. I T I मध्ये जेवढे ट्रेड शिकवले जातात ते सगळे स्किल ट्रेनिंग म्हणजे कौशल्य शिक्षण. डी एड म्हणजे काय? मुलांना कसं शिकवायचं? D Ed, B Ed, NET, SET, बरोबर? हे सगळं काय? स्किल ट्रेनिंग, कौशल्य शिक्षण. आणि याच्यातून काय मिळणार भविष्यात? Beauty parlour, tailoring, fashion designing, हे स्किल ट्रेनिंग ही भारत सरकारची योजना आहे. Jan Shikshan Sansthan पूर्ण देशामध्ये दरवर्षी पाच लाख विद्यार्थ्यांना आम्ही स्किल ट्रेनिंग देतो. तीस प्रकारचे कोर्सेस आमच्याकडे आहेत वेगवेगळे. Tailoring, fashion designing, dress designing, तीन तीन महिन्यांचे कोर्सेस. कोणताही विद्यार्थी जो रायगड जिल्ह्यातला निवासी आहे तो आमच्याकडे हे तीन तीन महिन्याचे शिक्षण घेऊ शकतो. नॉमिनल फी आहे एक हजार, दोन हजार, दोन हजार पाचशे दहा एवढीच फी आहे. आणि त्यांना भारत सरकारचं काय मिळतं? सर्टिफिकेट मिळतं. भविष्यात ते स्वतःचा बिझनेस सुरू करू शकतात किंवा ते आमचे टीचर म्हणून काय करू शकतात? काम करू शकतात. आपल्या एन एस एसच्या मुलांनी जर जनशिक्षणचे कोर्सेस जर केले वीस वीसच्या ग्रुपने तर भविष्यात ती मुलं टीचर म्हणून ग्रामीण भागांमध्ये काम करू शकतात. त्यांना आम्ही भारत सरकारचा काय देऊ? पगार देऊ. ते आमचं ट्रेनर म्हणून काम करू शकतात. बरोबर? स्किल ट्रेनिंग समजून सांगण्याचा तुम्हाला मुद्दा म्हणून हा विषय सांगितला म्हणून एक एक्झाम्पल देतो. कला कशाला म्हणणार आणि कौशल्य कशाला म्हणणार, कारण स्किल आपण विषय समजून घेतोय ना. तर क्रिकेट खेळणं काय कला आहे, त्यातून पैसे मिळतात का? मग सचिन तेंडुलकर साठी क्रिकेट खेळणं कला आहे का? कौशल्य. कारण काय कारण आहे? त्यांना पैसे मिळतात. त्यांनी अठरा अठरा तास त्याच्यामध्ये काय घेतली आहे? मेहनत घेतली, सराव केलाय, प्रॅक्टिस केली. तुमच्या अंगात जर कलेचं रूपांतर कौशल्यात व्हायचं असेल तुम्हाला काय करावे लागेल? प्रॅक्टिस करावी लागेल आणि नंतर त्याचं रूपांतर कशात होईल? तुमच्या स्किलमध्ये होईल. म्हणजे मी हातोडी मारली किंवा मी ड्रिल मारला म्हणून मी इलेक्ट्रिशियन नाही आहे, मी त्याचं प्रशिक्षण घेतलं म्हणजे मी इलेक्ट्रिशियन झालो. कन्सेप्ट आली. आणि प्रशिक्षण घेत असताना तुमच्यात काय यायला पाहिजे? प्रॅक्टिसच्या माध्यमातून कला यायला पाहिजे आणि त्या कलेचं रूपांतर कशात व्हायला पाहिजे? पैशात व्हायला पाहिजे.
तुम्ही गाणं म्हटलं, मी गाणं म्हटलं, कोणी पैसे देईल? लता दिदींनी गाणं म्हटलं, त्यांना पैसे मिळतील? किती मिळतील? करोडो. कारण ते त्यांचं काय स्किल, ते आपलं आपलं स्किल नाही, ते आपला छंद आहे. छंद तात्पुरता असतो, स्किल कायमचा असतो. कळलं? तुम्ही चालत गेलात इथून कुठपर्यंत? रोडपर्यंत, आणि परत इथपर्यंत चालत आला. आणि सरांनी सांगितलं रोज जर जो मुलगा तिथपर्यंत जाऊन येईल इथपर्यंत, त्याला प्रत्येकाला हजार रुपये मिळतील. किती चालाल तुम्ही? रोज सकाळी चालत यायचं आणि सरांकडून हजार रुपये घ्यायचे. घेणार का? घेणार ना? परत सर देतील का आपल्याला पैसे? सगळ्यात महत्वाचं, कारण चालणं हे तुमचं स्किल नाहीये. तुम्ही वजन कमी करण्यासाठी चालत असाल, साफसफाईसाठी चालत असाल, किंवा एक वॉकिंग म्हणून चालत असाल. पण फॅशन शो वरती चाळीस चॅनल्स आहेत. चालणं किती? इथून त्या भिंतीपर्यंत, तिथून इथपर्यंत. किती रुपये मिळतात? लाखो.